नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया आजची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. मित्रांनो, बातमी आहे आजची ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतून निवृत्त झाल्यास कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळणार नाही, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये बातमी असून बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन संदर्भातील महत्त्वपूर्ण माहितीवर आधारित महत्त्वपूर्ण अपडेट पाहूया. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील शासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळणार अशी सोशल मीडियावर वेगवान मिळणार नाहीत अशी सोशल मीडियावर वेगवान माहिती पसरत असल्याची बातमी नेमकी खरी आहे काय? यामागचं वास्तव्य काय आहे? शासनाचा नवा नियम काय सांगतो आणि नेमकी कोणत्या कर्मचाऱ्यांना याचा परिणाम होणार आहे, हे या बातमीत आपण आपल्या स्तरावरून जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण महत्त्वपूर्ण बातमी. अलीकडेच काही माध्यमांमध्ये अशी माहिती समोर आली आहे की निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांचे पेन्शन बंद होणार आहे किंवा पुढे पेन्शन मिळणार नाही. पण हे विधान पूर्णपणे चुकीचे आहे. प्रत्यक्षात शासनाने पेन्शन बंद केलेली नाही. उलट सरकारने जुन्या पेन्शन योजनेत काही सुधारणा करून नवीन युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच UPS लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. ही योजना 1 मार्च 2024 पासून महाराष्ट्रात लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर त्याच्या शेवटच्या पगाराच्या शेवटी अंदाजे 50% इतकी पेन्शन मिळणार आहे. म्हणजेच पेन्शन बंद नाही, ती अधिक नियमानुसार पारदर्शक पद्धतीने तयार केली जाणार आहे. आणि यामुळे पूर्वी नवीन पेन्शन बाबत झालेल्या कर्मचाऱ्यावर जे अन्याय होते, म्हणजे पूर्वी नवीन भरती झालेल्या कर्मचाऱ्यावर नॅशनल पेन्शन स्कीम ज्याला आपण NPS म्हणतो ती लागू करण्यात आली आहे. मात्र कर्मचारी संघटनेने या योजनेबाबत असमाधान व्यक्त केल्याने केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्ही सरकारनी एकत्र एक युनिफाईड पेन्शन स्कीम हा नवीन पर्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये जुन्या पेन्शन सारखेच लाभ मिळतील, पण निधी हा व्यवस्थापन आधुनिक तंत्रावर आधारित असेल. आता पाहूया शासन निर्णय काय सांगतो. महाराष्ट्र नागरी सेवा पेन्शन नियम 1982 नुसार नियमित सेवेत किमान 10 दिवस कार्यकाळ पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शनचा हक्क असतो. मात्र काही परिस्थितीत पेन्शन रोखली जाऊ शकते, जसे की कर्मचारी सेवेतून बडतर्फ झाला असेल, शिस्तभंगाची कारवाई सुरू असेल आणि सेवेत अनियमितता आढळली असल्यास. अशा प्रकरणात नियम क्रमांक 100 नुसार कर्मचाऱ्यांचे पेन्शन आणि ग्रॅज्युएटी मिळत नाही. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन बंद झाली हे म्हणणे चुकीचे आहे आणि दोषी आहे. या सेवेतून मुक्त म्हणजेच फक्त दोषी किंवा सेवेतून काढण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना ही अट लागू आहे. शासनाच्या वित्त विभागाने अलीकडेच पेन्शन प्रक्रिया डिजिटल स्वरूपाची केली आहे. महाकोश पेन्शन पोर्टलच्या माध्यमातून पेन्शन प्रकरणे ऑनलाईन तयार केली जात आहे. तसेच EPPO तसेच डिजी लॉकरची सुविधा सुद्धा पेन्शनधारकांना वापरण्यासाठी आणि कागदपत्रे डाउनलोड करण्यासाठी मिळू शकते. त्यामुळे पेन्शन प्रक्रिया वेगवान झाली आहे, पारदर्शक आणि भ्रष्टाचार मुक्त झाली आहे. ताज्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकारने 80 वर्षावरील पेन्शनधारकांसाठी पेन्शन अतिरिक्त वाढ देण्याचा निर्णय सुद्धा घेतला आहे. या सुधारणावर Maharashtra Civil Service Pension Second Amendment Rules 2024 अंतर्गत करण्यात आली आहे. पेन्शन बंद न करता ती अधिक बळकट केली आहे आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांची पेंशन योजना सुरू राहणार आहे. नवीन UPS योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना सुरक्षित लाभ मिळणार आहे. मित्रांनो, पेन्शन बंद होणार अशी अफवा किंवा कोणत्याही कारणाने काही कारणाने पसरवली आहे. या कर्मचाऱ्यांनी या बाबत सेवा समाप्तीपूर्वी कार्यवाही झाल्याने त्याचे प्रकरण थांबले आहेत, तर काही नोंदी अद्ययावत नसल्याने त्यांचे पेन्शन उशिरा मिळत आहे. या अपवादात्मक घटनेचा काही भाग लक्षात येता सर्वसाधारण लोकांचा गैरसमज झाला म्हणून स्पष्टपणे सांगत आहे की महाराष्ट्र शासनाने पेन्शन योजना बंद केलेली नाही, तर नियमबद्ध आणि शिस्तबद्ध केली आहे. आणि त्यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या अगोदर प्रत्येक कर्मचाऱ्यांना आपली सेवा पुस्तिका, नियुक्ती आदेश, पदोन्नती आदेश, सेवा कालावधीच्या माहिती या योग्यरित्या तपासावी, पेन्शन अर्ज वेळेत सादर करावा, ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करावी. कारण अनेकदा कागदपत्रे अपूर्ण झाल्याने पेन्शन रोखली जाते आणि नवीन UPS योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना एकदाच निवड केली, एकदाच पेन्शन निवडण्याचा पर्याय देण्यात आला आहे. म्हणजेच जुन्या NPS आणि UPS वर जगण्याचा निर्णय कर्मचाऱ्यांना ठराविक वेळेत लागणार आहे. यासाठी ही संधी पुन्हा मिळणार नाही. त्यामुळे सध्याच्या सेवेत असलेले सर्व कर्मचाऱ्यांना आपल्या विभागाच्या प्रशासन विभागाकडे योग्य ती माहिती देऊन निर्णय घ्यावा. शेवटी निष्कर्ष हाच आहे की महाराष्ट्रात पेन्शन योजना बंद झालेली नाही, उलट शासनाने ती अधिक सुरक्षित, पारदर्शक आणि बळकट केली असून सुरक्षित करण्याचे पावले उचलले आहेत. फक्त काही नियमाचे अटीचे पालन न केल्यास पेन्शन रोखली जात शकते आणि त्यामुळे अफवावर विश्वास ठेवू नका. अधिकृत शासन वेबसाईटवर माहिती घ्या. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ आपल्या सर्व शासकीय सेवक मित्रापर्यंत जरूर पोहोचवा आणि आपण सगळे मिळून अफवांना थांबवूया. खरी, अचूक आणि माहिती लोकांपर्यंत पोहोचूया. या व्हिडिओमधून आपण युनिफाईड पेन्शन योजनेची पूर्ण माहिती आणि पेन्शन अर्ज कसा करावा हे या पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. धन्यवाद. Thank you very much.